सात हजार चारशे दोन ग्रामपंचायती, म्हणजे एकूण महाराष्ट्रातल्या ग्रामपंचायतीपैकी सत्तावीस टक्के ग्रामपंचायती ह्या टी बी फ्री ग्रामपंचायती म्हणून डिक्लेअर झालेल्या आहेत. सन्मान्य सदस्यांनी प्रश्न विचारला की अठरा वर्षावरील मुलांना जास्त, अठरा ते तीस वर्षामध्ये जास्त लागण झालेली दिसते, तर हा व वयगट गटातील मुलं, मुली, महिला ह्या जास्त प्रवास करत असतात, जास्त ठिकाणी जात असतात, त्यामुळे त्यांना लक्ष बाधा बाधा होण्याची जास्त शक्यता असते. आणि म्हणून आपण दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून राज्यातील निवडक चाळीस एन टी पी जिल्ह्यांमध्ये अठरा वर्षावरील पात्र लाभार्थ्यांना भविष्यात क्षयरोग होऊ नये म्हणून बी सी जीची बी सी जी लस एक्स्ट्रा एक अतिरिक्त मात्रा देण्यात येत आहे अध्यक्ष महोदय. आणि ज्या क्षयरोग रुग्ण आहे त्याच्या कुटुंबियांना सुद्धा ह्या रोगाची लागण होऊ नये म्हणून सी वाय टी बी चाचणी करून त्यांना सुद्धा त्या त्याच्यावरती उप उपचार देण्यात येत आहेत. आणि अध्यक्ष महोदय, जे आता सन्मान्य सदस्यांनी सांगितलं की ह्या क्षयरोगाचे जे मेडिसिन्स आहेत त्याचा अनेक लो रोगी किंवा अनेक क्षयरुग्णांना त्या औषधांचा प्रतिसाद तेवढा मिळत नाही, म्हणून यासाठी आपण नवीन बी पाम ही उपचार पद्धती सुद्धा अवलंबून अवलंबलेली आहे. आणि त्यामुळे या ठिकाणी जास्तीत जास्त प्रचार प्रसार होणं, टी बी संदर्भात जास्तीत जास्त लोकांमध्ये चर्चा होणं हे गरजेचं आहे. आणि आज सभागृहाच्या माध्यमातून मी सर्वांना विनंती करते की ज्या पद्धतीने सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आपल्या या ठिकाणी टी बीचे जे पेशंट असतात त्यांना प्रोटीनयुक्त खायला द्यावं लागतं किंवा खा त्यांनी आहार तसा घेतला पाहिजे, म्हणून केंद्र सरकार टी बीच्या पेशंट्सला एक हजार रुपये दरमहा.